मित्रांनो, स्वामी म्हणतात ही प्रार्थना 11 वेळेस ऐक किंवा 11 वेळेस ही प्रार्थना म्हण, तुझे कुलदैवत तुझ्यावर प्रसन्न होतील, तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. मित्रांनो, आपले कुलदैवत, मग ती कुलदेवी असेल किंवा कुलदेव असतील, ते जर आपल्यावर प्रसन्न झाले तर मग आपल्या जीवनात कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही. मग ते सुख असेल, समृद्धी असेल, शांतता असेल, आरोग्य असेल, पैसा असेल, धन असेल, अन्न असेल किंवा धान्य असेल, कोणत्याही गोष्टीची कमी आपल्या जीवनात राहत नाही. म्हणून कुलदेवताला प्रसन्न करण्यासाठी आपण कुलदेवतेच्या स्थानी, त्यांच्या गावाला, त्यांच्या जागी जाऊन त्यांचे दर्शन करायचे असते. आपल्या घरात कुलदेवताची स्थापना करायची असते, त्यांच्या मंत्रजप करायचा असतो. आणि त्यासोबतच आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली प्रार्थना तुम्ही नक्की बोलायला पाहिजे, कारण स्वामी म्हणतात ही प्रार्थना 11 वेळेस आपण ऐकायला पाहिजे किंवा 11 वेळेस रोज म्हणायला पाहिजे. तुम्हाला ही 11 वेळेस प्रार्थना रोज म्हणता येत असेल तर देवघरासमोर बसून ही 11 वेळेस प्रार्थना नक्की म्हणा. पण या धावपळीच्या जीवनात तुम्हाला वेळ नसेल, वेळ काढू शकत नसाल तर चालताना, काम करताना, उठताना, बसताना, प्रवास करताना, झोपताना तुम्ही फक्त हा व्हिडिओ लावा आणि 11 वेळेस ही प्रार्थना ऐका. हे शब्द कानावर पडू द्या आणि चमत्कार बघा, कुलदैवत तुमचे प्रसन्न होईल. ही प्रार्थना काही अशी आहे. हे माझ्या कुलाचे रक्षण करणाऱ्या कुलदेवते, माझ्या कुटुंबाचे आणि वंशाचे कल्याण कर. माझी बुद्धी शुद्ध आणि प्रकाशमय कर. माझ्या जीवनात योग्य मार्गदर्शन कर. तूच माझी श्रद्धा, तूच माझी शक्ती आहेस, तूच माझं सर्वस्व आहेस. हे माझ्या कुलाचे रक्षण करणाऱ्या कुलदेवते, माझ्या कुटुंबाचे आणि वंशाचे कल्याण कर. माझी बुद्धी शुद्ध आणि प्रकाशमय कर. माझ्या जीवनात योग्य मार्गदर्शन कर. तूच माझी श्रद्धा, तूच माझी शक्ती आहेस, तूच माझं सर्वस्व आहेस. हे माझ्या कुलाचे रक्षण करणाऱ्या कुलदेवते, माझ्या कुटुंबाचे आणि वंशाचे कल्याण कर. माझी बुद्धी शुद्ध आणि प्रकाशमय कर. माझ्या जीवनात योग्य मार्गदर्शन कर. तूच माझी श्रद्धा, तूच माझी शक्ती आहेस, तूच माझं सर्वस्व आहेस. हे माझ्या कुलाचे रक्षण करणाऱ्या कुलदेवते, माझ्या कुटुंबाचे आणि वंशाचे कल्याण कर. माझी बुद्धी शुद्ध आणि प्रकाशमय कर. माझ्या जीवनात योग्य मार्गदर्शन कर. तूच माझी श्रद्धा, तूच माझी शक्ती आहेस, तूच माझं सर्वस्व आहेस. हे माझ्या कुलाचे रक्षण करणाऱ्या कुलदेवते, माझ्या कुटुंबाचे आणि वंशाचे कल्याण कर. माझी बुद्धी शुद्ध आणि प्रकाशमय कर. माझ्या जीवनात योग्य मार्गदर्शन कर. तूच माझी श्रद्धा, तूच माझी शक्ती आहेस, तूच माझं सर्वस्व आहेस.
हे माझ्या कुलाचे रक्षण करणाऱ्या कुलदेवते, माझ्या कुटुंबाचे आणि वंशाचे कल्याण कर. माझी बुद्धी शुद्ध आणि प्रकाशमय कर. माझ्या जीवनात योग्य मार्गदर्शन कर. तूच माझी श्रद्धा, तूच माझी शक्ती आहेस, तूच माझं सर्वस्व आहेस. हे माझ्या कुलाचे रक्षण करणाऱ्या कुलदेवते, माझ्या कुटुंबाचे आणि वंशाचे कल्याण कर. माझी बुद्धी शुद्ध आणि प्रकाशमय कर. माझ्या जीवनात योग्य मार्गदर्शन कर. तूच माझी श्रद्धा, तूच माझी शक्ती आहेस, तूच माझं सर्वस्व आहेस. हे माझ्या कुलाचे रक्षण करणाऱ्या कुलदेवते, माझ्या कुटुंबाचे आणि वंशाचे कल्याण कर. माझी बुद्धी शुद्ध आणि प्रकाशमय कर. माझ्या जीवनात योग्य मार्गदर्शन कर. तूच माझी श्रद्धा, तूच माझी शक्ती आहेस, तूच माझं सर्वस्व आहेस. हे माझ्या कुलाचे रक्षण करणाऱ्या कुलदेवते, माझ्या कुटुंबाचे आणि वंशाचे कल्याण कर. माझी बुद्धी शुद्ध आणि प्रकाशमय कर. माझ्या जीवनात योग्य मार्गदर्शन कर. तूच माझी श्रद्धा, तूच माझी शक्ती आहेस, तूच माझं सर्वस्व आहेस. हे माझ्या कुलाचे रक्षण करणाऱ्या कुलदेवते, माझ्या कुटुंबाचे आणि वंशाचे कल्याण कर. माझी बुद्धी शुद्ध आणि प्रकाशमय कर. माझ्या जीवनात योग्य मार्गदर्शन कर. तूच माझी श्रद्धा, तूच माझी शक्ती आहेस, तूच माझं सर्वस्व आहेस. हे माझ्या कुलाचे रक्षण करणाऱ्या कुलदेवते, माझ्या कुटुंबाचे आणि वंशाचे कल्याण कर. माझी बुद्धी शुद्ध आणि प्रकाशमय कर. माझ्या जीवनात योग्य मार्गदर्शन कर. तूच माझी श्रद्धा, तूच माझी शक्ती आहेस, तूच माझं सर्वस्व आहेस.